पुसद येथील श्री गजानन जाधव यांना राज्यस्तरीय राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार बहाल. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. भारताचे माजी पंतप्रधान व विज्ञान क्रांतीचे जनक स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त मागील 19 वर्षापासून नाविन्यपूर्ण शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याकरिता राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावतीच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी केलेल्या नाविन्यपूर्ण शेतीचा व शेती प्रयोगाचा सन्मान करून त्यांना पुरस्कार देण्यात येतो. माणुसकीच्या भिंतीचे सन्माननीय अध्यक्ष श्री गजानन जाधव यांनी आपल्या शेतात चंदन, आंबा, करवंद, फणस व केळी लावलेली आहे व सोबतच ते त्यामध्ये आंतरपीक म्हणून भाजीपाला घेतात. त्यांच्या या नाविन्यपूर्ण व उपक्रमशील शेतीची व मेहनतीची दखल घेत यावेळेस राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठान अमरावतीच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार 2025 शेतकऱ्यांच्या बांधावर या पुरस्कारासाठी श्री गजानन जाधव यांची निवड करण्यात आली व त्यांना निंबीपार्डी येथील त्यांच्या शेतात हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा गौरवाचा पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कृषीभूषण श्री दीपक भाऊ आसेगावकर यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून राजीव गांधी कृषी विज्ञान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रकाशराव साबळे, पुरस्कार निवड समिती अध्यक्षा माननीय श्रीमती पौर्णिमाताई सवाई, अमरावती विद्यापीठाचे विभाग प्रमुख डॉक्टर दिलीप काळे, माननीय प्रेमभाऊ राठोड, सप्तखंजरी वादक प्रबोधनकार श्री पंकजपाल महाराज, गीताई केंद्र पुसदच्या श्रीमती शैलाताई सावंत, प्रगतिशील कास्तकार श्री संभाजीराव टेटर, कृषीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी श्री दत्तात्रय जाधव, कृषी पर्यवेक्षक माननीय श्री सूर्यसाहेब आणि सक्षम नारी मंडळ भुसावळच्या महिला पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला पुसदमधील प्रतिष्ठित नागरिक व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीरत्न पुरस्काराचे स्वरूप स्वर्गीय राजीव गांधी यांची प्रतिमा, सन्मानचिन्ह, शॉल, श्रीफळ देऊन श्री गजानन जाधव यांना सन्मानित करण्यात आले. या सत्कार सोहळ्याचे सूत्रसंचालक श्री सुनील ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन श्री पंकजपाल महाराज यांनी मानले. या कार्यक्रमासाठी श्री पंजाबराव ढेकळे, श्री अनंत चतुर, श्री संतोष गावंडे, श्री शिवराम शेटे, श्री आता मधुकर चव्हाण साहेब, श्री रमेश डबोळे, रामचंद्र जाधव सर, श्री अमित हटवार सर, श्री धनंजय आघा, श्री गणेश सावंत, श्री ओम वाकोडे यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे छायांकन श्री धनंजय आघाम सर तर वृत्तांकन श्री सुनील ठाकरे यांनी केले. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.